अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये आपल्याला धनवान व्हायचं आहे, आपल्याला खूप श्रीमंत व्हायचं आहे, त्यासाठी आपल्याला कष्ट तर करावंच लागणार, मेहनत तर करावीच लागणार, आपल्याला काम तर करावंच लागणार. पण ह्या सगळ्या गोष्टी करून जर आपण धनवान होत नसेल, आपल्याकडे पैसा टिकत नसेल, आपण श्रीमंत होत नसेल, तर त्यासाठी मी एक असा उपाय सांगणार आहे, तो तुम्ही नक्की करा. ह्यानं तुम्ही धनवान होणारच. मी काय म्हणते, होणारच. हा उपाय साधा सोपा आहे. बघा, एकाक्षी नारळ, एकाक्षी नारळाची मी एक व्हिडिओ टाकलेला. एकाक्षी नारळ जो आहे त्यावरती जर तुम्ही कापूर जाळून जर तुमच्या घरामध्ये फिरवला तर तुमच्या घरातली नकारात्मकता, दोष, काय अडचणी असतील त्या जातात. तो एकाक्षी नारळ म्हणजे काय, त्या जो नारळ असतो त्या नारळाला 3 डोळे असतात, तर त्याऐवजी एकच डोळा असतो, त्याला एकाक्षी नारळ म्हणतात. अशा या एकाक्षी नारळाचा जसा मी तुम्हाला उपाय सांगितला तसाच आज मी तुम्हाला एक जुड्या केळाचा उपाय सांगणार आहे. जुडं केळ म्हणजे दोन्ही केळी एकमेकाला चिटकलेल्या, दोन्ही केळीवरती साल एकच पण दोन केळी एकत्र, जोडकेळ असं म्हणतात त्याला. ह्या जोडकेळचा उपाय मी तुम्हाला सांगणार. हे जोडकेळ तुम्हाला केळीवाल्याकडे कुठेही मिळालं तर ते कधीही सोडू नका, कारण हे जोडकेळ मिळणं फार मुश्किल आहे, नशिबानंच मिळतं. तुम्ही शोधूनही सापडलं नसेल, समजा सापडलं ते कधी सापडू दे, तुम्हाला बाजारात गेल्यानंतर, भाजी मंडईत, फळ मार्केटमध्ये गेल्यानंतर ते मिळालं तर त्या दिवशी आणून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. समजा तुमच्या ओळखीचे जे फळ मार्केटमध्ये कोण फळं विकणारे असतात त्यांना सांगून ठेवा, एखादं जोडकेळ आम्हाला असेल तर फोन करा किंवा बाजूला ठेवा, आम्ही घेऊन जातो. तर असं जोडकेळ तुम्ही आणायचं. हे जोडकेळ जे आहे ते कसं होतं बघा, ज्या वेळेला जे आकाशातले तारे, ग्रह एकमेकाला घर्षण होतात, त्याचा जो दव आहे तो केळीचं जे फूल असतं ते फुलावरती पडतं आणि त्यावेळेला त्या केळीच्या त्या फुलातून केळी बाहेर पडत असतात. त्यातल्या दोनच केळी बाजूला होतात आणि बाकी सगळ्या केळी तयार होतात. त्या अशा ते जोडकेळ आहे. म्हणजे ग्रहाशी सुद्धा, ताऱ्यांशी सुद्धा असा हा जोडकेळीचा संबंध आहे. म्हणून तुम्ही ह्या जोडकेळीचा उपाय केला तर 100% धनवान होणार. उपाय कसा करायचा बघा, तुम्ही जोडकेळी तुम्हाला मिळेल, मग गुरुवारी शुक्रवारी मिळाली तर खूपच चांगलं, पण आधेमध्ये मिळाली तर आणा. लक्ष्मीपूजन दिवाळीच्या वेळेला तर मिळालं तर 100% आणा. त्याच्यासारखं सोन्याहून पिवळा दिवस कुठलाच नसणार आहे. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा तुम्ही आणा. हा उपाय तुम्ही कितीही वेळा करू शकता, कितीही दिवस करू शकता. ह्याला काय एकच वेळ करा किंवा याच दिवशी करा, याच वेळी करा असं काय नाही आहे. हा उपाय तुम्हाला ज्या ज्या वेळेला केळी मिळतील त्या त्या वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा बघा, ती जोडकेळ जी आहे ती घरी घेऊन आल्यानंतर ती केळी स्वच्छ धुवायची, पुसायची, त्याचा देठ काढायचा नाही, कारण देठच आपल्याला नंतर तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ही केळी जी आहे ही ठेवल्यानंतर ती केळी देवघरामध्ये स्वच्छ पुसायची, पिवळं कापड घ्यायचं, त्या कापडावरती तुम्ही <clears throat> त्या केळीला एका केळीवरती कुंकून स्वस्तिक काढायचं, त्या कुंकूच्या दोन्ही हा स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दंड काढायचे आणि एका केळीवरती हळदीनं ओम लिहायचं. बघा कावळा आलेला आहे. कावळा दररोज आमच्याकडे 3 वेळा खाऊ मागायला येतो आणि आता कावळा आलेला आहे खाऊ मागायला. मी आता माझ्या मुलीला थोडं रिक्वेस्ट करते आणि मी व्हिडिओला सुरू. दीदी ए बाळ, कावळा आलाय, जरा खाऊ ठेव. तर त्या असं आमच्याकडे रोज हा कावळा आम्हाला आवाज देतो आणि आमच्याकडे खायला मागतो. आणि जेव्हा आम्ही खायला देऊ, काही असेल, लाडू, भात असेल किंवा असून काय असेल ते आम्ही काही असेल ते खाऊ ठेवतो, कावळा खातो आणि जातो. तर बघा, सॉरी मी थोडंसं तुम्हाला मध्येच व्हिडिओमध्ये हे सांगते. तर त्या केळीला एका केळीवरती कुंकून स्वस्तिक काढायचं, कुंकू ओलं करून त्या स्वस्तिकला दोन्ही बाजूला दंड काढायचं, त्या स्वस्तिकमध्ये चारी टिपके द्यायचे. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या केळीवरती हळदीनं ओम लिहायचं. हे तुम्ही लिहायचं आणि केळी देवघरामध्ये बसायचं. तुम्ही जे रोजची देवपूजा केलेलीच असते. त्यानंतर हे पिवळ्या कापडवरती केळी ठेवायची, त्याला अक्षदा घालायच्या, अगरबत्ती ओवाळायची, तुपाचा शुद्ध गाईचा दिवा ओवाळायचा आणि त्यानंतर 1, 5, 7, 11, 9, 21 जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळेला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणायचे, विष्णू स्तोत्र म्हणायचं, काही तुम्हाला जमेल ते. हे म्हणायला जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून त्याबरोबर तुम्ही म्हटलं तरी चालू शकतं. आणि त्यानंतर ते केळ तसंच तुम्ही देवघरात 24 तास ठेवायचं. किती तास? 24 तास. म्हणजे आता तुम्ही आज उपाय संध्याकाळी केला तर उद्या संध्याकाळपर्यंत ते केळ देवघरात तसंच ठेवायचं आणि 24 तासानंतर ते केळ उचलायचं आणि तसंच तुम्ही कपाटात ठेवायचं. हे केळ तुम्ही कपाटात रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी हे केळ जे आहे ते काढायचं, त्या केळाचं देठ तोडायचं आणि ते तुम्ही तिजोरीमध्ये जे तुम्ही पुसताना अक्षदा वगैरे वापरले असतात ते घ्यायचं, ते पिवळ्या वस्त्रामध्ये थोडंसं पिवळं कापड घ्यायचं, त्यामध्ये बांधायचे ते देठ आणि ते अक्षदा आणि ते तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं. आणि जी केळी आहे ती केळी प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायची आणि केळाच्या साली ज्या आहेत त्या इतरत्र न टाकताना तुम्ही तुमच्या झाडाच्या बुंद्यामध्ये टाकायची, जेणेकरून तुमचा पाय पडणार नाहीये. हे केळीचं देठ जे आहे हे ठेवल्यामुळं तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल, कारण विष्णू लक्ष्मी ह्या केळीचं नाव आहे. म्हणजे जोड केळ जे आहे ते विष्णू लक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. म्हणून हे तुम्ही उपाय म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीचीच आपण पूजा करून हे केळ आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवणार असतो. त्यामुळे तुम्ही हे केल्यानंतर तुमच्या घरातली पैशाची अडचण दूर होऊन तुम्ही खूप श्रीमंत व्हाल. पण हे करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, राबावं लागेल, मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतीलच. फक्त हे कष्ट करताना तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तुम्ही श्रीमंत होत नाही, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. कष्ट करताना इकडे तुम्हाला हे जोड व्यवसाय करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्ही हे उपाय केल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये जसं जसं तुम्ही हे करत राहाल तसं तसं तुमच्या घरामध्ये फरक पडेल. हे केळ जे आहे जोड केळ, ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांना खायला देऊ शकता, किंवा एखाद्याच्या घरामध्ये एखाद्या मुलाला अभ्यासात प्रगती होत नाही, कामात प्रगती होत नाही, त्याला पूजा करून तुम्ही हे खायला घालू शकता. संतान प्राप्ती ज्याला नाही त्याला तुम्ही ही पूजा करून केळी खायला देऊ शकता. एखादा मुलगा कामामध्ये मंद आहे, काम करायची इच्छा नाही आहे, त्याला सतत पुढं जाता येत नाही, अशा मुलांना सुद्धा तुम्ही हे पूजा केलेली केळी खायला घातली तरीसुद्धा त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळतं. तो पुढं कामं करण्यासाठी म्हणजे उत्साहित होतो, त्याला काम करण्याची इच्छा होते. अशा पद्धतीनं हा छोटासा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा यूट्यूब चॅनल डेली व्लॉगचं चालू केलेलं आहे, मोठे सुद्धा तिचे व्हिडिओ आहेत, त्याला तुम्ही जास्तीत जास्त तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तिच्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. जोड केळाचं सुद्धा मी चित्र थंबनेलमध्ये देते, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तशा पद्धतीचं केळ तुम्ही माहीत नसेल तर बघून आणा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही सगळ्या प्रेक्षकांनी, दादा ताई जे कोणी आहे त्यांनी मला आणि माझ्या मुलीला जे प्रेम दिलेलं आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यामुळं आम्ही हे व्हिडिओ बनवू शकतोय. असंच तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन राहू दे. श्री स्वामी समर्थ.